नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे गावामध्ये पोलीस पाटील असतात त्यांचे नेमकी कर्तव्य काय आणि त्यांची जबाबदारी काय आणि ते कशा संदर्भात त्यांची नेमणूक केली जाते हे थोडक्यात आपण मित्रांनो पाहत आहोत. सदर पोलीस पाटील असतात त्यांची नेमणूक ही महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 कलम 6 नुसार त्यांची नेमणूक केली जात असते आणि सदरची या नेमणूक करत असताना ग्राम पोलीस अधिकारी जे असतात म्हणजे पोलीस पाटील असतात त्यांना जे काम करावं लागत असतं ते जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा दंडाधिकारी असं म्हणण्यात येत असतं. त्यामुळं ह्या पोलीस पाटलांना गावच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या हाताखाली म्हणजेच जिल्हा दंडाधिकारी यांच्या हाताखाली म्हणण्यापेक्षा ते जे काय आदेश जिल्हाधिकारी देत असतात त्या पद्धतीनं त्यांना कामं करावी लागत असतात. मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहत आहोत. त्यांची कर्तव्य कुठली आहेत? पहिलं महत्त्वाचं कर्तव्य मित्रांनो, जर असे पोलीस पाटील ज्या गावामध्ये राहत असतात किंवा त्या गावाचं कार्यक्षेत्र हे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येत असेल तर त्या पोलीस पाटलांना त्या कार्यक्षेत्रामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही आदेश पाठवलेले असतात पोलीस पाटलांच्या संदर्भात त्या आदेशाचं पालन करणे तसेच त्या आदेशानुसारच त्या गावामध्ये काम करावं लागत असतं. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो पाहूया. समजा जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी काही परिपत्रकं काढली असतील किंवा नोटीस काढली असेल किंवा काही माहिती जर त्या गावातनं मागवलेली असेल तर ते पोलीस पाटलांना देणं बंधनकारक आहे आणि हे त्यांचं कर्तव्यच आहे. त्याच पद्धतीनं समजा त्या गावामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा, त्या गावामध्ये जर काय अपराधाचे प्रमाण किती आहे किंवा ग्राम पोलिसांशी असणारे संबंधित काही कायदे आणि काही तरतुदी, त्याच पद्धतीने गावातील समाजाचे स्वास्थ्य, त्याच पद्धतीनं परिस्थिती याविषयी नियमितपणे जिल्हाधिकाऱ्यांना कळवणं हे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. ज्या गावामध्ये पोलीस पाटील राहत असतील त्या गावाच्या संदर्भात तेथील संबंधित पोलीस स्टेशनला जे पोलीस कर्मचारी काम करत असतात किंवा पोलीस अधिकारी काम करत असतात त्या पोलिसांना त्या गावातील जिथं ग्रामसेवक गाव कामगार पोलीस पाटील असतात तेथील जर काही मदत हवी असेल तर अशा पोलिसांना पोलीस पाटलांनी मदत करणे गरजेचं आहे. समजा पोलीस स्टेशनमधून काही महत्त्वाची गुप्तबाबतची माहिती जर पोलीस पाटलाकडून मागितली तर ती माहिती पोलीस पाटलांनी पोलिसांना देणं गरजेचं आहे.
आपण पाचवा मुद्दा महत्त्वाचा मित्रांनो पाहत आहोत. समजा काही आदेश जर जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस पाटलाला दिलेले असतील किंवा संबंधित कार्यक्षेत्रात येणाऱ्या पोलीस स्टेशनमधील काही अधिकाऱ्यांनी जर काही आदेश जर पोलीस पाटलांना दिलेले असतील तर त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही प्रामुख्याने आणि ताबडतोब करण्याची जबाबदारी ही पोलीस पाटलांची येत असते. सहावा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, गावामध्ये सुशांतता स्थापित करीत असताना समजा त्या संदर्भात काही चुकीचं गैरप्रकार जर आढळून येत असतील गावामध्ये तर त्याची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी तत्वा किंवा संबंधित जे पोलीस स्टेशन असेल त्या अधिकाऱ्यांना किंवा गैरव्यवहार जर गावामध्ये कुठल्या प्रकारचे चालत असतील तर सदरची माहिती ही पोलीस पाटलांनी पोलिसांना कळवणं हे महत्त्वाचं सहावं कर्तव्य हे आपले पोलीस पाटलांचं असते. पुढील महत्त्वाचा मुद्दा आहे सातवा. मित्रांनो, पोलीस पाटलांचं असं कर्तव्य असतं, समजा त्या गावामध्ये एखादा गुन्हा जर घडत असेल किंवा घडण्याची शक्यता असेल तर त्याला प्रतिबंध करणे, त्याचबरोबर सदर गुन्हा आपल्या हद्दीमध्ये जर गावच्या घडत असेल तर गुन्ह्यासंदर्भात एखादी आरोपी असेल तर त्या आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्याची जबाबदारी ही पोलीस पाटलांचं कर्तव्य आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दामध्ये असे जिल्हाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी किंवा पोलीस स्टेशन यांच्यामार्फत वेळोवेळी किंवा सरकारमार्फत जे वेळोवेळी नियमावलीनुसार जे काही आदेश येत असतात त्या सर्व आदेशाचं पालन करण्याची जबाबदारी गावच्या पोलीस पाटलाची येत असते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस पाटील हा जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा आदेशानुसार हा काम करत असतो आणि त्यांना काही नैतिक त्याचबरोबर कायदेशीर अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराचं पालन करण्याचं कर्तव्य हे पोलीस पाटलांचं असतं. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच कायदेशीर माहिती थोडी थोडी आपण एकमेकांमध्ये शेअर करू. धन्यवाद मित्रांनो.